हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर दिदी त्रिशाने पण तुम्हाला हाय केलं. तर आलो आम्ही औरंगाबादला. इथून एंट्री आहे रूममध्ये, सिंगलच रूम आहे. बरेच पाहुणे त्याच्या बाजूला टी व्ही आहे, गादी आहे, पलंग तर खराब झाला, गॅस वगैरे, तिकडे बाथरूम वगैरे आहे, आंघोळीचं घरातच आहे. दुसरं टॉयलेट बाथरूम आहे, ते कॉमन आहे सगळ्यांमध्ये. कपडे धुवायचे बाकी, भांडे धुवायचे. हा व्हिडिओ कधी येईल मला काही माहीत नाही, जेव्हा येईल तेव्हा मला बघू वेळ भेटेल तेव्हा. आज आणखी म्हणजे पसारा लावता लावता जरा हेच मला थकावट आलेला आहे. तर असं टिकली पडली, टिकली लावायची. त्रिशा खेळत होती, असा काही पसारा लावलेला आहे. तर असं मग मी कॅमेरा सेट करायचा प्रयत्न करत होते, पण काही होतं आहे काही नाही. तर असं पसारा झाला, आणताना पण आणि उतरताना पण काही भेटलंच नाही मला दाखवताना. तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ येतील तसे येतील, मला सपोर्ट असू द्या तुमचा. तर इथं चालू होते माझे कपडे वगैरे धुणं. सबस्क्राईबसाठी कोणी काय करू शकतं ते काही सांगता येत नाही. माझं जसं आहे रिअल तसं मी चालू आहे तसं ठेवते. सबस्क्राईबसाठी कोणी कोणी ना घरातले भांडणं वगैरे काय म्हणजे एकदम एकदम काहीही दाखवतात. तसं तर प्रत्येक घरात राहतात भांडणं, नाही म्हटलं तरी कुरबुर चालूच राहते. काही कोणा छोटी, कोणाच्या घरात छोटी मोठी, कोणाच्या घरात मोठी, असं चालूच राहतं. पण ते सगळ्या दुनियासमोर आणणं ते काय मला महत्त्वाचं वाटत नाही. आता जसे आमच्या घरातही चालू आहे, चालू राहतच, पण ते सांगण्यात अर्थ नसतो ना काही. त्यापेक्षा आपलं आपलं आहे जसं राहायचं. तर इथं मी मम्मीच्या घराकडेच रूम घेतले. तर आता चालू आहे आमचं. काय आता त्यांची ड्युटी वगैरे गेले, पोरांचा डब्बा वगैरे सकाळीच झाला होता. यांना दिलं, सम्यकला दिला डब्बा भरून. त्रिशा जाईल आता दुपारून, एकला शाळा भरते, साडेबाराला जाईल ती तयारी करून. त्याचं खेळणं चालू आहे, म्हणजे चालू होते कपडे धुणं. तर नऊ साडेनऊ साडेनऊ वाजले होते, नऊ वाजले होते. कपडे धुवायला बसले होते, पटकन म्हटलं आवरून जाईल पटकन. पाच चौथ्या मजल्यावर गच्ची ते जावं लागतं कपडे वाळत टाकायला. खाली या ते संध्याकाळी बोर चालू करता, ड्रम भरून घेता. हा घरात आहे तो आणि बाहेर ड्रम आहे. हा आंघोळीला इथं वगैरे काही बाहेरचा मग कपडे धुवायला यायला त्याला आणून घेते भांडे घासायला घरात. जसे दिवस आले तसे काढावं लागतात. असं नाही की माणसाला सुखच पाहिजे पूर्ण. कधी सुख तर कधी दुःख, कधी काय येईल त्याचा भरोसा नाही आहे. जसे दिवस आले तसे माणसाने काढले पाहिजे. त्रिशाला पण सर्दी खोकला, तिचा खोकल्याचा आवाज येत असेल तुम्हाला, तरी तिला औषध चालू आहे. बघू बरं नाही वाटलं तिला हॉस्पिटलमध्ये न्यावं लागणार आहे. तर इथं चालू होते माझे कपडे धुणं, त्रिशाचं चालू होतं खेळणं. बघू अजून पुढं काय होतं काय नाही. तर असंच चला आता गच्चीवर कपडे धुणं वगैरे झालं ते गच्चीवर चालू तुम्हाला दाखवते. ही पण आली होती सोबत, चल म्हणे हिचं पण चक्रा चालू राहत्या, काही मम्मीकडं काही माझ्याकडं येते. तर असं हे आलं ते मी गच्चीवर, तुम्हाला गच्चीवरचा व्ह्यू दाखवते कसा आहे कसा नाही, कसं वाटतं नक्की सांगा. तर असं प्रत्येकाच्या नशिबात काय चालू आहे कसं चालू आहे काही सांगता नाही येत. असं मला सपोर्ट असू द्या तुमचा, जसं आहे तसं म्हणजे हे टाकते मी व्हिडिओ, जसं जमेल तसं. रोज तर नाही जमत आहे, एखाद्या वेळेस शॉर्ट पण येऊ शकतो, एखाद्या वेळेस लाँग पण व्हिडिओ येऊ शकतो. दोन्ही याला मला सपोर्ट करा, तशी तर खूप गरज आहे. कारण की मला जॉब घरी बसून मी काय करू शकते जॉब, मला हे पण सांगा. कारण की मुलांना सांभाळून काही बाहेर करणं होणार नाही जॉब, त्याच्यामुळं इथं आलं होतं पिको फॉलचं आलं होतं, मम्मीच्या साड्या होत्या, पिको फॉल करायचे होते. तर माझ्याकडे एकच हे आहे मशीनचं ते तोंड आहे ना, ते दोन आहेत. तर मग मी मशीन अदली बदली करावं लागते. आता हे पिको फॉलची मशीन लावते मी, ते करून घेते. हे पण चालू आहे माझं. आणि पिको फॉल ब्लाऊज वगैरे आणि पार्लरचं पण केलेलं आहे. पण आता जे घर मालक आहेत आमचे ते त्यांनीच पार्लर टाकलेलं आहे त्या काकूनी पण, त्याच्यामुळे पार्लरचं मला काही टाकता येत नाही. तर हे आहे ब्लाऊज आणि पिको फॉलचं ते मी करते घरी बसल्या. पण आणखी याला घरी बसल्या बसल्या मी काय करू शकते ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून मी करू शकेल. कारण की आजकाल खर्च एवढा वाढलेला आहे ना, ते की दोघांनी काम केल्याशिवाय पर्यायच नाही. करायला काही नाही, मी जॉब बाहेर पण मला भेटेल, पण पोरांना सांभाळायला कोणीच नाही आहे ना घरी. मम्मी आहे तर मग मम्मीला तिकडं भावाकडे जावं लागतं पुण्याला. त्याचा आत्ताच लग्न झालं, एक महिना झाला. तुम्ही इथं बघितलाच व्हिडिओ, नसेल बघितला तर बघून घ्या जाऊन व्हिडिओ लिंकवर. तर असं ही मम्मीला मावशीने घेतली होती साडी गुलाबी, कशी वाटते नक्की सांगा. घरी बसल्या बसल्या मी आणखी का करू शकते ते मला नक्की सांगा. म्हणजे घरी बसून असं कोणता जॉब असेल किंवा काही काम असेल ते मी करू शकते. होईल थोडासा हातभार होईल अशाने. तर असं हे साडी अशी आहे, त्याच्यावर गोल्डन वर्क आहे थोडंसं. आणि अजून एक आहे ते दुसऱ्या मावशीने घेतलेली. तर अशा आहे काही साड्या, पण पिको फॉल करायच्या. घरचं आहे तर होतं, काही बाहेरचं होतं करायला आहे बाबा घरात बसल्या बसल्या. हे आणखी काही असेल तर सांगा, तर बघू. तर असू द्या मग. मुलांचं पण खूपच हे राहतं. सम्यक पण तसा आला होता. हां, ह्या टायमाला दीड दोन वाजले होते. सम्यक साडेबारा वाजता आला होता शाळेत. त्रिशा गेली होती, सम्यक होता तिकडे मम्मीकडे. तर हे चालू नाही गड्या. त्रिशा सॉरी नव्हते गेले मी, ते लावून दिलं. त्रिशा आहेच घरी आणखी. तरी आ हां बारा साडे अकरा बारा वाजले ते त्रिशा घरीच होती. सॉरी, ते तोंडात मला वाटलं गेले ते नाही गेले शाळेत. तिथे जेवण चालू होतं, या जेवायला. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बटाट्याची भाजी केली ते तिला पण घेऊन बसले, मी भातच खाल्ला फक्त. तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जेवढा भेटेल तेवढा सपोर्ट करा. आणि व्हिडिओ तुम्हाला कसे म्हणजे पाहायला आवडतील ते पण सांगा, म्हणजे मी टाकायचा प्रयत्न करेल. शॉर्ट पण मला जसे जमतील तसे मी टाकायचा प्रयत्न करेल. कसं आहे काय. तर तिला मी एक दोन घास तिने खाल्ला आहे तिखट, लगेच उठली पाणी प्यायला. नंतर नुसतं भात खाल्ला, साधा पांढरा भात. तर असं चला मग बाय. आजचा व्हिडिओ इथपर्यंतच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.